नमस्कार, मी प्रज्ञा देशपांडे, छत्रपती संभाजीनगरवरून आज आम्ही खरं तर साकाव फाउंडेशनच्या या उत्सवदानासाठी आलेलो आहोत. छोट्या छोट्या संस्थांना एक छान व्यासपीठ या माध्यमातून मिळतंय आणि महाराष्ट्रातल्या संस्थांची पण एकमेकांबरोबर ओळख होतीये. खरं तर मला हा प्लस पॉईंट या सगळ्या उपक्रमाचा वाटतो. आरंभ ही संस्था गेल्या तेरा वर्षापासून स्वमग्न आणि गतिमंद मुलांसाठी काम करते. स्वमग्नता कदाचित हा विषय अवेअरनेसचा पण अजूनही आहे किती वर्षांपासून, पण थोडक्यात सांगते की बर्फी पिक्चरमधली जी प्रियांका चोप्रा होती तिची जी डिसॅबिलिटी होती तिला स्वमग्नता, थोडक्यात लोकांना कळावं म्हणून आमच्याकडे अशी स्वमग्न एक चार ते पंचेचाळीस वर्षा वयोगटातली पन्नास मुलं आहेत. या मुलांसाठी आम्ही गेल्या तेरा वर्षापासून थेरपी सेंटर, त्याबरोबर स्पेशल एज्युकेशन, स्किल डेव्हलपमेंट आणि प्लेसमेंट सेंटर असे चारही गोष्टी चालवतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये पालकांना दिलासा देणं खूप गरजेचं असतं, कारण मुलांच्या वाढत्या वयाबरोबर त्यांना डील कसं करायचं या सगळ्याबरोबर, यासाठी खूप मोठे प्रश्न निर्माण होतात. आणि मग पालकांसाठी आम्ही पॅरेंट ट्रेनिंगचं एक वेगळं स्पेशल आपल्याकडं विंग आहे.
ही सध्याला काळाची गरज बनून पाहते.
ती काळाची गरज आहे, कारण ऑटिझममध्ये मूल जसं जसं वाढत जातं तसं त्याच्या वयाच्या प्रत्येक टप्प्यावर त्याच्या वर्तणुकीतील बदल खूप झपाट्यानं होतात. कदाचित ते मूल शांतही होतं, म्हणजे कोशात जास्त जातं, किंवा ते जास्त हायपरही होतं. अशा वेळेस पालकांना कळत नाही की आपण काय करायला पाहिजे आणि टीचर्सला सुद्धा या सगळ्या गोष्टी बरोबर टॅकल करण्याची गरज हे असते, गरज असते. त्यावेळेस मग हे ट्रेनिंग आमच्या कामाला येतात.
एक असं मनामध्ये शंका वाटते की नेमकं हे स्वमग्नता हे कसं असतं, म्हणजे बाय बॉर्न असतं का कसं असतं, काय सांगू शकाल?
सांगू शकतो. स्वमग्नता ही बाय बॉर्न नसते, हा जन्मजात आजार नाहीये आणि मुख्य म्हणजे आजार नाहीये. म्हणजे आजाराला गोळ्या औषधं खातो आपण आणि तो शंभर टक्के बरा होतो, होऊ शकतो, म्हणजे कॅन्सरही बरा होतो, परंतु ही डिसेबिलिटी म्हणजे एक कमतरता आहे या मुलांमधली आणि ती मुलगा शंभर वर्ष जरी जगला तरी ती त्याच्याबरोबर राहणार आहे. मग हा आजार एखाद्या रेनबो सारखा असतो, म्हणजे इंद्रधनुष्याच्या कुठेही तो मुलगा असू शकतो, उंचीवर, खाली वर, हे खालचा मुलगा वर जाऊ शकतो, वरचा मुलगा पुन्हा पहिला येऊ शकतो. ह्या सगळ्यासाठी त्याला काय आवश्यक असतं तर त्याला अगदी त्याच्या गरजेच्या वयापासून म्हणजे दोन ते तीन वर्षापासून त्याला वेगळ्या वेगळ्या थेरपी जर दिल्या गेल्या तर हे सगळं आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवता येतं, त्याची जी लेव्हल आहे ती कमी करता येते आणि त्याला त्याच्यावर जास्त काम करावं लागतं. परंतु आमच्याकडं नेहमी आम्ही म्हणतो की आमच्याकडचं क्वालिफिकेशन आहे हे पेशन्स, हे एक पहिलं क्वालिफिकेशन म्हणजे पालकांसाठी आणि त्यांच्या शिक्षणासाठी. त्यांच्यामध्ये जितके पेशन्स आहेत तितकं आमच्यासाठी त्यांचं उच्च क्वालिफिकेशन आहे, कारण पेशंटली काम करावं लागतं. मूल ज्यावेळेस एखाद्या मुलाला शंभरदा सूचना दिल्यानंतर ती गोष्ट शिकतं, परंतु दहा महिने दिवसामध्ये पण पुन्हा ते मूल पहिल्या पातळीवर किंवा पायरीवर येऊ शकतं. त्यामुळे सतत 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 त्याला इन्स्ट्रक्शन देणं, त्याच्याबरोबर काम करणं, त्याला वेगळ्या वेगळ्या थेरपी देणं, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि यासाठी आपण स्कूलमध्ये स्पेशल अर्ली इंटरव्हेन्शन सेंटर म्हणजे शीघ्र निदान शीघ्र उपचार केंद्र आहे.
आता अ, आरंभला नेमकं कशाची मदतीची अपेक्षा आहे किंवा ज्याच्यामुळे तुम्हाला आणखी काम मोठ्या प्रमाणात वाढवता येईल?
खरं आज आम्ही आहोत ते रेंटेड बिल्डिंगमध्ये आहोत.
बरं.
आम्ही साठ हजार रुपये महिना देतो याच्यासाठी, कारण हे तीन ते चार सेंटर्स एका बिल्डिंगमध्ये चालवणं हे खूप अवघड गोष्ट आहे. याच्यानुसार दोन हजार अठरा नंतर शासकीय अनुदान नव्या संस्थांना देणं बंद झालेलं असल्यामुळं आम्हाला शून्य टक्के शासकीय अनुदान भेटतं. कायमस्वरूपी विना अनुदानित असंच आम्हाला त्यांनी सर्टिफिकेट दिलेलं आहे.
मान्यता मिळाली.
त्यामुळं आता पुढे जायचं तर आमची मुलं म्हणजे माझ्या घरी तेवीस वर्षाचं मूल आहे, आमच्यानंतर काय मुल मुलांचं करायचं हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि कोविडमध्ये खूप शिकवलंय आपल्याला सगळ्याच गोष्टींमध्ये. म्हणून मग आम्ही एक जागा घेतली दोन एकर, ती सुद्धा लोकांच्या सहभागातून घेतलेली आहे. एका मोठ्या दैनिकात आमच्याविषयी लिहून आलं होतं कोविडमध्ये असताना, तेवीस लाख रुपये डोनेशन त्यावेळेस महाराष्ट्रामधनं मिळालं आणि त्याच्यातून मग आपण जागा घेतली आणि गेल्या दोन वर्ष थांबलो, पुन्हा पैसा जमा केला आणि आता आपलं बांधकाम सुरू आहे.
ग्रेट.
संगोपन नावाचा प्रोजेक्ट आहे जो महाराष्ट्रामधला पहिला ऑटिस्टिक मुलांसाठीचा निवासी प्रकल्प आहे, हॉस्टेल
अतिशय कौतुकास्पद वाटतं हे.
आहे. तर त्या सगळ्या संगोपन प्रकल्पासाठी आता आपल्याला मदत उभी करायची आहे. तुम्ही बघत असाल आमच्या इथं बांधकाम त्याचं सुरू आहे, पण आता खरं सांगू स्लो डाऊन झालंय, कारण आमची गंगाजळी संपत आली आहे. लवकरात लवकर आम्हाला या मुलांसाठी त्यांचं हक्काचं घर उभं करायचं आहे आणि त्यासाठी खरंच सगळ्या स्तरातून मदतीची आवश्यकता आहे. पैशाच्या स्वरूपात नाही, पण मदत कुठल्याही स्वरूपात तुम्ही येऊन आम्हाला मदत करू शकता. अगदी तुम्ही एक स्क्वेअर फीट बांधकामाचे तीन हजार रुपये सुद्धा आम्हाला मदत देऊ शकता किंवा एक सिमेंटच्या पोताचे साडेतीनशे रुपये सुद्धा तुम्ही आम्हाला देऊ शकता किंवा एक सिमेंटचं पोतही देऊ शकता. आम्हाला त्याच्याशी मदत कुठल्या स्वरूपात हवी आहे तर तुमच्या म्हणजे देणाऱ्यांचा प्रश्न आहे.
जर संस्थेला भेट द्यायची असेल तर कुठे यावं लागेल?
संस्थेला जर भेट द्यायची असेल तर सध्या आपली जी रेंटेड बिल्डिंग आहे ती औरंगाबादचा दर्गा रोडच्या जवळ डीमार्ट आहे. डीमार्टच्या बाजूला आपली आरंभ नावाची संस्था आहे मेडिकल हाऊसिंग सोसायटीमध्ये. सगळ्यांनी अवश्य यावं अशी मी त्यांना विनंती करते. यावं, काम बघावं, तुमचं समाधान झालं तर आम्हाला नक्की मदत.